नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्यांना कुणाला जिल्हा न्यायालय भरती परीक्षा प्रश्नसंच एक हजार प्रश्नाचा पाहिजे असेल त्याने खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला मिळून जाईल. टी सी एस पॅटर्न जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पद शिपाई हमाल प्रश्नपत्रिका तिसरी. प्रश्न पहिला, शेतकऱ्याचा आसूड ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न पहिला, शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न दुसरा, रातआंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? प्रश्न दुसरा, रातआंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? उत्तर आहे व्हिटॅमिन ए. प्रश्न तिसरा, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. प्रश्न, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे द्विकर्मक. प्रश्न चौथा, काव्य या शब्दाचे एक वचन कोणते आहे? प्रश्न चौथा, काव्य या शब्दाचे एक वचन कोणते आहे? उत्तर आहे काठी. प्रश्न पाचवा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? प्रश्न पाचवा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न सहावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय डॅडॅस वर्ष आहे. प्रश्न सहावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय डॅडॅस वर्ष आहे. तर उत्तर आहे मित्रांनो बासष्ट. प्रश्न सातवा, कोणत्या वर्षी भारतातील रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? प्रश्न सातवा, कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? उत्तर आहे एकोणीसशे पस्तीस. प्रश्न आठवा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? प्रश्न आठवा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? उत्तर आहे अठ्ठ्याहत्तर. प्रश्न नववा, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? प्रश्न नववा, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? उत्तर आहे एकोणतीस. प्रश्न दहावा, सातारा जिल्हा महाराष्ट्राच्या डॅडॅस या एका विभागात येतो. प्रश्न दहावा, सातारा जिल्हा महाराष्ट्राच्या डॅडॅस या एका विभागात येतो. उत्तर आहे पुणे. प्रश्न अकरा, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? प्रश्न अकरा, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? उत्तर आहे छत्तीस. प्रश्न बारा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? प्रश्न बारा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? उत्तर आहे नर्मदा खोरे. प्रश्न तेरा, न्यूटनचे डॅडॅस हे एस आय एकक आहे. प्रश्न तेरा, न्यूटनचे डॅडॅस हे एस आय एकक आहेत. उत्तर आहे वजन आणि बल. प्रश्न चौदा, अठराशे एक्क्याऐंशी साली केसरी या वृत्तपत्राची स्थापना कोणी केली? प्रश्न चौदा, अठराशे एक्क्याऐंशी साली केसरी या वृत्तपत्राची स्थापना कोणी केली? उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. प्रश्न पंधरा, अग्निपंख हे कोणाचे आम आत्मचरित्र आहे? प्रश्न पंधरा, अग्निपंख हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर आहे A P J Abdul Kalam. जर तुम्हाला याच्यात उत्तर गलत असलं तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये सांगा मला.